नमस्कार शेतकरी मित्रांनो, चला तर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण तुम्ही थंबनेल बघितलंच असेल तर थंबनेलवरती काय लिहिलं होतं आणि काय नाही त्याच्यावरती आपण रियालिटी काय आहे ते बघणार आहोत मित्रांनो. आणि मित्रांनो, जर तुमच्याकडे तलाव असेल आणि जर पाणी असेल भरपूर डोंगरामध्ये किंवा शेतामध्ये तर पाणी भरून ठेवा. शेततलाव असेल तर शेततलावाच्या साईडला एक डोब करा, पाण्यात टाकी करा, तिथं पाणी भरून ठेवा. कारण की खूप उन्हाळा पडत आहे. उन्हाळ्यामध्ये पाळीव प्राण्यांना म्हणा, जंगली प्राण्यांना म्हणा, पाणी खूप प्यायला लागतं आणि उन्हाळ्याचं पाणी भेटत नाही त्यांना. त्यामुळे तुम्ही पाण्याचा थोडासा साठा करून ठेवा तुमच्या घरावरती म्हणा, कुठं पण म्हणा. शहरामधला व्हिडिओ जर कोणी बघत असेल तर तुमच्या घरावरती म्हणा भांडे, छोटे छोटे भांडे ठेवा, जेणेकरून पक्ष्यांना, चिमण्यांना पाणी प्यायला भेटेल. आणि तुम्ही बघू शकता इथं पाठीमागं इथं तलाव आहे आणि तलावात फक्त 25% पाणी आहे मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकता इथं पाठीमागं इकडं बघा तुम्ही, तुम्हाला दाखवतो मी झूम करून, तर झूम होत नाही. हां, तर इथं पाठीमागं बघू शकता इथं JCB Poclain चालू आहे, तुम्हाला स्क्रीनवर तुम्ही दिसत असेल. आणि त्या पॉकलँडनी काय होतं आहे, इथं जवळजवळ 2 विहिरीचं काम चालू आहे आणि तळ्याच्या नेमकी बुडाला म्हणजे तिकडं बुडाला पाणी आपल्या विहिरीचं काम चालू आहे. आणि जेणेकरून बघू शकता, समजा उन्हाळ्यामध्ये जर विहिरी खांदून तळ्यामधलं पाणी उपसून नेलं तर एप्रिल महिना आणि मे महिना पूर्ण जायचा आहे. आणि हे पाणी बघू शकता तुम्ही, फक्त 25% पाणी आहे आणि 25% पाणी जवळजवळ 2 महिने टिकलं पाहिजे. आणि त्यानंतर पण जूनमध्ये पण कधी पाऊस पडतो कधी नाही हे माहीत नाही आहे. त्यामुळे तुमच्याकडे पाणी असेल तर असं वाया घालू नका किंवा विहिरी खांदून पाणी उपसू नका उन्हाळ्यामध्ये. कारण की आता तुम्ही बघू शकता ही डोंगर आहे पूर्ण आणि या डोंगरामध्ये जंगली प्राणी भरपूर आहेत. जंगली प्राणी असल्यामुळे त्यांना पाणी प्यायला लागतं. आणि जवळजवळ इकडे इकडे बघू शकता, इकडे इकडे एक गाव आहे, इकडे एक गाव आहे आणि इकडे पाठीमागं जवळजवळ 4-5 गावाचे आणि इकडे पुढे पण 4-5 गावाचे जे प्राणी आहेत, समजा गाय असतील, बैल असतील, ते पूर्णपणे या तलावावरती पाणी प्यायला लागतात. दुपारी पाणी प्यायला लागतात, त्यांना पाणी प्यायला लागतं. आणि तुम्ही बघू शकता इथं एक पाईपलाईन खाणली आहे मित्रांनो, इथे छोटीशी दिसत असेल व्हिडिओमध्ये, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेल त्याचा व्हिडिओ वर स्क्रीनवर दिसत असेल. आणि <clears throat> ती पाईपलाईन तळ्यामधून पाणी उपसून न्यायची आहे मित्रांनो. जवळजवळ अख्ख्या गावाला म्हणजे जवळजवळ 3-4 हजार लोकांना पाणी पाजायचं आहे. आता समजा उन्हाळ्यामध्ये तुम्ही बघू शकता, उन्हाळ्यामध्ये थोडंसं प्यायपुरतं कोणा पाणी निघतं कोणाला तरी आणि कुणी मदत पण करू शकतं. आणि थोडंसं उन्हाळा फक्त माणसाला फक्त पिण्यासाठी पाणी लागतं, थोडंसं आंघोळ बिंघोळ करण्या वापरण्यासाठी थोडं पाणी लागतं. पण जर जंगली जे जनावर आहेत, जंगली जे हे आहेत जनावर <clears throat> जंगली प्राणी आहेत, त्यांनासाठी समजा कोण पाणी पाजणार आहे कोण नाही, ह्यासाठी तुम्हाला पाणी इथं तळ्यामध्ये साठवून ठेवायचं आहे. आणि ग्रामपंचायत असो, आता मी तुम्हाला गावाचं नाव सांगणार नाही, पण या ग्रामपंचायतला विनंती आहे की तळ्यामधलं पाणी उपसू नका. तुम्हाला छोटंसं विहीर खांदा, थोडंसं बोर खांदा, जेवढं पाणी लागेल तेवढंच पाणी न्या आणि पाणी वेस्ट घालू नका. कारण की जवळजवळ 2-3 महिने जायचे आहेत आणि 2-3 महिन्यानंतर पण तुम्ही पाऊस पडल्यानंतर तुम्ही नेऊ शकता, असं काही नाही की नाही, कारण की तुम्हाला भरपूर पाणी आहे आणि हे तलाव खूप मोठा आहे, असं नाही की नाही. आणि इथं जवळजवळ 4-5 गावाचे लोक गुरं येतात, गाय गुरं येतात, प्राणी येतात, पक्षी येतात.
आणि <clears throat> इथं पाणी पितात आणि असं पाणी वाया घालू नका. आणि असं गावाला एवढं तळ्यामधले पाईप टाकून जर पाणी न्यायचं असेल मोटरींनी आणि गावाला पाणी पाजत असेल तर हे सगळं सगळं चुकीचं आहे. कारण की माणूस हा कुठे पण पाणी 2 हंडे 3 हंडे पाणी कुठं पण कुठून पण आणू शकतो, विकत पण घेऊ शकतो, पण प्राणी हे विकत पाणी घेऊन पिऊ शकत नाही. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे एक की पाणी वायाला घालू नका आणि वाटलंच तर तुमच्या घरावरती असो कुठे पण असो पाणी भरून ठेवा. आणि या गावातला सांगतो, ह्या गावातला व्हिडिओ माहिती आहे, मी गावातले व्हिडिओ सगळे बघत असतील मी ग्रुपवर टाकल्यानंतर, तर विनंती आहे प्लीज तळ्यामधलं पाणी उपसू नका. जिथं तुम्हाला वाटेल समजा विहिरीचं खांदा आणि विहिरीतून तुम्हाला पाणी असेल तर पेन्या, पण थोडंसं दूर खांदा, जेणेकरून ह्या तलावाला कोणती हानी होणार नाही. आणि यातले जे गुरं हे आहेत, प्राणी आहेत, त्यांना पाणी प्यायला भेटेल जवळजवळ 2-3 महिने. एवढंच बोलतो आणि माझा व्हिडिओ संपवतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.